पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पिक विमा दुप्पट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. रब्बी आणि खरीप पिक विमा तर या जिल्ह्यांमध्ये दुप्पट पिक विमा आता जमा होणार आहे. तर त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे. त्यानंतर पिक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला न नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आता पिक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर जे काही भरपाईची रक्कम आहे पीक नुकसान भरपाई, त्यामध्ये जे काही त्या जिल्ह्यांचे नावेसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर आता जे काही खरीप व रब्बी पिक विमा वाटप सुरू होणार आहे, जे की दुप्पट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये तालुके यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, नेर, आर्णी, बाबुळगाव, पुसद, डिग्रस, उंबरखेड, महागाव, पांढरकवडा, वणी, मारेगाव, त्यानंतर झरी. तर असे जे काही तालुक्यांचे यामध्ये नावे आहेत. तर बरेच शेतकऱ्यांमध्ये आधी काही गारपीट झालेली आहे, त्यामध्ये जे काही नुकसान भरपाईच्या नवीन याद्या आलेल्या आहेत. तर त्या याद्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे व तुमचे तालुक्याचे व तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचे नावे आहेत, जे काही पिक विमा आता जमा होणार आहे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप व रब्बी पिक विमा वाटप सुरू झालेले आहे. तर खरीप पिक विमा सर्व जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे व बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की पिक विमा आधी काही जमा झालेला नाही व पिक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर यावरती मी लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे की पीक विम्याचा पहिला व दुसरा टप्पा जमा झालेला आहे. हो तुम्ही चेक करू शकता की कोणत्या बँक खात्यात सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे रब्बी पिक विमा, गहू, हरभरा, ज्वारी ह्याचा जो काही पिक विमा आहे ते अप्रुव्हल झाला की नाही ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, गुगलवरती जाऊन तुम्हाला पिक विमा टाकायचा आहे. पहिली जी लिंक येईल फार्मर लॉग इन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही नंबर टाकलेला आहे मोबाईल नंबर पावतीवर ते नंबर टाकून तुम्ही ओ टी पी टाकून टोटल क्लेम किती झालेला आहे ते चेक करू शकता. जर टोटल क्लेम झिरो झिरो दाखवत असेल तर तुमचं जर स्टेटस जर तुम्हाला अप्रुव्हल दाखवत असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यात पिक विमा इथं जमा होईल. तर काही कारणामुळे तुम्हाला पिक विमा मिळालेला नसेल, जे की नाही जेणेकरून तुम्हाला तुम्ही तक्रार नंतर नोंदवलेली असेल किंवा तुमची ई पीक पाहणी किंवा क्रॉप इन्शुरन्स व्यवस्थित झालेलं नसेल तर त्याचं स्टेटससुद्धा कशा प्रकारे चेक करायचं आहे पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती पिक विमा मिळणार आहे व कोणत्या तारखेला मिळणार आहे व कोणत्या बँक खात्यात जमा होणार आहे ती सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती सुद्धा पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला येणार आहे. सर्व व्हिडिओज आणि अपडेटसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तुम्हाला पिक विमा मिळाला की नाही, तुमचं स्टेटस काय दाखवत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.